पुढची बातमी पुण्यातून. Pune शहरात गेल्या काही दिवसांपासून टोळक्यांच्या दहशतीमध्ये सातत्यानं वाढ होतीये. काल मध्यरात्री एरंड एरंडवणे परिसरात आणखी एक धक्कादायक घटना घडली. रात्री दीडच्या सुमारास अनंत रेस्टो बारवर चार ते पाच जणांच्या टोळक्यानं अचानक हल्ला चढवला. कोयते आणि दांडक्यांनी सशस्त्र हल्ला चढवण्यात आला. या गुंडांनी या परिसरात दहशत माजवत रेस्टो बारमधून काही रक्कमही लंपास केली आहे. दरम्यान किती रक्कम पळवली किंवा इतर काही ऐवज चोरीला गेलाय का याबाबत स्पष्ट माहिती उपलब्ध नाही. दरम्यान या घटनेचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
Pune शहरातल्या मध्यवर्ती भागात असणारा एरंडवणा परिसरामध्ये काल रात्री दीडच्या सुमारास इथे अनंत रेस्टो बार आहे, या ठिकाणी चार ते पाच जणांच्या टोळक्याने अचानक येऊन हल्ला केला. कोयते आणि दांडके हे त्यांच्या हातामध्ये होते आणि जर आपण पाहिलं तर इथल्या समोरच्या ज्या कॅश काउंटरच्या बाजूची जी काच आहे ती फोडलेली आहे आणि एकूणच आतमध्ये त्यांनी मोठी दहशत माजून इथून काही रक्कम देखील लंपास केलेली आहे. डेक्कन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणारा हा परिसर आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून Pune शहरामध्ये जी काही वाढती दहशत आहे, कोयता असेल किंवा टोळक्याने जमावाने येऊन हल्ला करणे, गाड्या फोडणे, या सगळ्या प्रकारांमध्ये वाढ होते आणि त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची जी काही धिंडवडे निघत आहेत ते निश्चितच कुठेतरी विचार करायला लावणारे आहेत. सातत्याने होणारे जे असे हल्ले आहेत किंवा अशा पद्धतीने होणारा जो काही जमावाचा हल्ला आहे तो रोखण्यासाठी कुठेतरी प्रशासन कमी पडते का असे देखील प्रश्न विचारले जात आहेत. आत्ता इथे अनंत रेस्टो बारच्या इथे पोलीस संपूर्ण चौकशी करतायत आणि एकूणच याच्यामध्ये किती रक्कम लंपास झालेली आहे या बाबतीतली माहिती थोड्याच वेळात पोलीस आपल्याला देणार आहेत. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.